जय मल्हार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचे वैशिष्ट्य असे आहे की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र जेजुरी या ठिकाणी असणाऱ्या कडेपठार देवस्थानाला निघालो आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जवळजवळ 30 मिनिटाचा आहे, कारण की जे काही भाविक असतात त्यांना कडेपठारला यायची इच्छा असते, परंतु मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे भूसपाटीपासून जवळजवळ 800 ते 900 फूट उंचावर आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या मंदिराला जवळजवळ 750 पायऱ्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, जे वयस्कर किंवा अपंग लोक असतात त्यांना या गडावर जाणे शक्य नाही होत, त्यामुळेच त्यांना या गडाचे दर्शन देखील करता येत नाही. यामुळेच मी आजचा हा व्हिडिओ मोठा बनवला आहे, कारण की त्या लोकांना हा गड पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत पाहता यावा, त्याबरोबरच खंडेराय देवाचे दर्शन घेता यावे आणि खंडोबा या ठिकाणी कसे आले हे देखील त्यांना जाणून घेता यावे, म्हणून मी या व्हिडिओमध्ये कथा देखील सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, या गमतीशीर आणि ऐतिहासिक व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, समोर जे आपल्याला कमान दिसत आहे या कमानीपासून गडाच्या पायऱ्या सुरू होतात. मित्रांनो, गडाच्या पायऱ्या सुरू होण्यापूर्वीच आपल्याला या ठिकाणी शंभू महादेव किंवा देवादिदेव महादेव यांची एक प्रसन्न मूर्ती पाहण्यास मिळते. मित्रांनो, या मूर्तीचे आपण दर्शन घेतल्यानंतर या कमानीपासून ज्या पायऱ्या सुरू होतात येथून गड चढायला सुरुवात करूया. त्याबरोबरच गडाची माहिती आणि एक रहस्यमय कथा देखील जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी या गडाला पूर्वी पायऱ्या नव्हत्या, यामुळे लोक पाऊलवाटेने चालत जाऊन देवाचे दर्शन घ्यायचे. परंतु मित्रांनो, लोकांना अडचण येऊ नयेत, त्रास होऊ नये यामुळे या गडाला पायऱ्या बसवल्या आहेत. आपण पाहू शकता ही जी दगडं आहेत या पायऱ्या बसवण्यासाठी आहेत. यामुळे मित्रांनो, जे भक्त येतात त्यांना वरती चढण्यास काही अडचण येत नाही, म्हणूनच सर्व भाविक पायऱ्यांनी वरती जातात. त्याबरोबरच पाऊलवाटांचा काहीच थोडेसेच भाविक उपयोग करतात. मित्रांनो, मध्ये मध्ये आपल्याला या ठिकाणी भाविकांना विश्रांती घेण्यासाठी किंवा पाऊस आल्यावर आडोशाला थांबण्यासाठी काही पत्र्याचे शेड बांधलेले दिसत आहेत. मित्रांनो, पूर्वी या सुविधा या गडावर उपलब्ध नव्हत्या, परंतु आता सर्वत्र या सुविधा गडावरती उपलब्ध करण्यात आल्या आहेत. त्याबरोबरच मित्रांनो, अवतीभोवतीचा हिरवागार निसर्ग पाहत गडावर चढण्यास खूप मजा येत आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की सर्वत्र डोंगरावर हिरवळच हिरवळ आपल्याला पाहण्यास मिळत आहे. नुकताच जास्त पाऊस झाल्यामुळे संपूर्ण गडावर हिरवळ, त्याबरोबरच थंड वातावरण आपल्याला पाहण्यास मिळते. मित्रांनो, कडेपठारकडे जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग पाहण्यास मिळतात.
मित्रांनो, पहिला मार्ग म्हणजे आपण ज्या मार्गावरून जात आहोत हा मार्ग आणि दुसरा मार्ग म्हणजे मित्रांनो जी नवी जेजुरी आहे त्या ठिकाणाहून आपण डोंगरावरून या मंदिरात येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण ही जी डोंगर रांग पाहू शकता या डोंगरावरून आपण नव्या जेजुरीहून कडेपठारवर येऊ शकतो. मित्रांनो, कडेपठार जेजुरी हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे. विशेषतः खंडोबा देवाचे मूळ स्थान म्हणून ते ओळखले जाते. जेजुरीचा मुख्य गड मंदिरापेक्षा कडेपठार हे उंच गडावर वसलेले असून त्याचे स्वतःचे एक वेगळेच ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. चला तर मग याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला एक व्यक्ती डोक्यावरती भले मोठे पोते घेऊन चालताना दिसत आहे. मित्रांनो, जे लोक काही लोक असतात ते मंदिरावरती जे हॉटेल असतात त्यांना जे म्हणजे लोकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करायची असती त्यासाठी जे मटेरियल लागते किंवा देवस्थानाच्या आतमध्ये नारळ खोबरे वाहण्यासाठी हे जे व्यक्ती असतात हे आपल्या खांद्यावरती भले मोठे पोते घेऊन इतका मोठा गड चढतात. परंतु मित्रांनो, आपल्याला बिना ओझ्याचे हे गड चढण्यासाठी दमछाक होऊन जाते. परंतु मित्रांनो, हे लोक अतिशय कष्टाचे काम करून देवासाठी सामान वरतीपर्यंत पोहोचवतात. मित्रांनो, हे तर झालं हॉटेलचं, परंतु मित्रांनो या ठिकाणी जे गडाचं नूतनीकरणाचं काम चाललं आहे यासाठी दगड, वाळू, सिमेंट या गोष्टी देखील माणसांच्या मदतीनेच गडावरती आणल्या जातात. मित्रांनो, काही वेळी गाढवांचा देखील उपयोग केला जातो. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी नाझरे धरण पूर्ण भरलेले पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी नव्या जेजुरीचा गड देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या गडावरती आल्यानंतर आपल्याला एक अविस्मरणीय प्रवास याबरोबरच एक अविस्मरणीय दृश्य यांचा अनुभव होतो. मित्रांनो, खास करून आपण जर पावसाळ्यात या गडावर आला तर आपल्याला या गडावरून खालचे दृश्य पाहताना खूप छान वाटते. यामुळेच आपल्याला या गडावर चढण्यासाठी प्रेरणा आणि उत्साह निर्माण होतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण जवळजवळ एक चतुर्थांश गड चढून वरती आलेलो आहोत. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे म्हणजे जुन्या काळात या ठिकाणी पायऱ्या नव्हत्या, लोक पाऊलवाटेने वर जायची. तर आपण देखील थोडा प्रवास पाऊलवाटेने करूयाल. मित्रांनो, वर आल्यानंतर आपल्याला सर्वत्र हिरवळ पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, पाऊलवाटेने वर चढताना आपल्याला एक वेगळाच अनुभव येतो. आपल्या भोवतीने सर्वत्र हिरवगार निसर्ग आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, पाऊलवाटेने चढताना या ठिकाणी आपल्याला एकसारखी जमीन लागत नाहीये. काही ठिकाणी घसरडा भाग आहे तर काही ठिकाणी फक्त दगडच आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, पाऊलवाटेचा जास्त प्रमाणावर उपयोग न केल्यामुळे या ठिकाणी निवडुंग याबरोबरच काट्याची अनेक झाडे आली आहेत. यामुळे पाऊलवाटेचा वापर करणे देखील आता धोकादायक झाले आहे. मित्रांनो, व्हिडिओ अजिबातही स्किप करू नका, कारण की आता मी तुम्हाला दोन मजेशीर कथा सांगणार आहे. मित्रांनो, गडावर चढताना आपण आता बऱ्याच उंचावर आलो आहोत. आपल्याला पार्किंगमधल्या गाड्या देखील आता छोट्या छोट्या दिसत आहेत. त्याबरोबरच मित्रांनो, आता आपण मगाशच्यापेक्षा थोडं उंच आलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे भाविक येतात त्यांना जर तहान लागली असेल तर या ठिकाणी आपल्याला पिण्यासाठी पाण्याची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. त्याबरोबरच कुणाला या ठिकाणी फ्रेश व्हायचे असेल, तोंड वगैरे धुवायचे असेल तर या ठिकाणी देवस्थानामार्फत पाण्याची सोय देखील उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या गडावर चढताना आपल्याला अतिशय मनमोहक वातावरण पाहण्यास मिळते. त्याबरोबरच प्रसन्नता देखील आपल्याला अनुभवते. त्याबरोबरच मित्रांनो, मी देखील आता बऱ्याच उंचावर आलो आहे, तरी पण माझ्या चेहऱ्यावर आपल्याला थकवा किंवा नाराजगी जाणवत नसेल. त्याबरोबरच आपण गडाच्या दुसऱ्या बाजूला पाहिले तर आपल्याला अतिशय हिरवळ पाहण्यास मिळते. मित्रांनो, या हिरवळीला पाहिल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळीच शांतता मिळते. मित्रांनो, लांबून बघितल्यानंतर असा भास होत आहे की धरणीने आपल्यावर हिरवा शालू नेसला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्री क्षेत्र जेजुरी या ठिकाणी असणारे खंडोबा हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. तर मित्रांनो, हे प्रथमतः कडेपठार या ठिकाणी कसे आले याची मी आपल्याला एक रहस्यमय कथा सांगत आहे. मित्रांनो, एकेका म्हणजे ही कथा हजारो वर्षांपूर्वीची आहे. मित्रांनो, त्या काळी लोथाळेश्वर परिसरामध्ये अनेक ऋषीमुनी आणि जय्याद्री पर्वताच्या रांगांमध्ये ऋषीमुनी आपली तपस्या करत असे. या ठिकाणी अनेक महर्षींनी आपली तपस्या केली. त्याबरोबरच ते या ठिकाणी आपले यज्ञ होम हवन करत असे. आणि त्याचवेळी मली आणि मल्ल या दोन राक्षसांनी देवाकडून वरदान प्राप्त करून घेतले होते. त्याबरोबरच साक्षात ब्रह्मदेवांकडून देखील त्यांनी वरदान प्राप्त केले होते. मित्रांनो, या दोन राक्षसांना कोणीही मारू शकत नव्हते. यांना दोघांनाही आपल्या त्या अफाट शक्तीचा अहंकार झाला होता. यामुळे ते या ठिकाणी असणाऱ्या जे ऋषीमुनी होते त्या ऋषीमुनींचे यज्ञात भंग आणू लागले, ऋषीमुनींना मारू लागले. त्याबरोबरच या ठिकाणी जी रयत होती त्या रयतेला देखील त्रास द्यायला लागले. मित्रांनो, यामुळेच या ठिकाणचे सर्व लोक घाबरले. मित्रांनो, काही ऋषीमुनींनी गुहांमध्ये लपून छपून महादेवाला प्रसन्न केले. मित्रांनो, त्यांनी महादेवाला प्रसन्न करून असा वर मागितला की तुम्ही या मणी आणि मल्ल राक्षसाचा वध करा. मित्रांनो, साक्षात महादेवांनी काळ भैरवनाथाचा अवतार घेऊन या कडेपठारच्या जे डोंगर आहे म्हणजे मंदिर आहे या ठिकाणी प्रथमतः अवतार घेतला आणि मणी आणि मल्ल राक्षसाचा वध केला. मित्रांनो, ज्यावेळी मणी आणि मल्ल राक्षसाचा साक्षात महादेवांनी वध केला त्यावेळी शेवटच्या क्षणाला मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी महादेवांना असा वर मागितला की मी तुमचे शरणागती पत्करतो, परंतु तुमच्या नावाच्या पूर्वी माझे नाव लागले पाहिजे. तर महादेवांनी हे वर स्वीकार केला. मित्रांनो, म्हणूनच या ठिकाणी जे आपले खंडोबा आहेत यांना मल्हारी खंडोबा या नावाने ओळखले जाते मित्रांनो. आणि म्हाळसाकांत म्हणजे म्हाळसादेवीचे पती असल्यामुळे यांना म्हाळसाकांत या नावाने देखील ओळखले जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी साक्षात काळभैरवनाथ आले म्हणून या ठिकाणी हे जेजुरीचे खंडोबा मंदिर स्थापन करण्यात आले आहे. मित्रांनो, ही एक ऐतिहासिक आणि सर्वात लोकप्रिय कथा आहे. मित्रांनो, आत्ता जी आपण व्हिडिओमध्ये मूर्ती पाहिली ही खंडेरायांची दुसरी पत्नी म्हणजे बानुबाई यांची होती. मित्रांनो, खंडेरायांना दोन पत्नी होत्या. त्यातील पहिली पत्नी म्हणजे म्हाळसादेवी आणि दुसरी पत्नी म्हणजे बानुबाई. मित्रांनो, बानुबाईंची देखील मी कथा आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मी आणि माझा लहान भाऊ श्रीकांत या ठिकाणी दगडांच्या मार्गाने वरती चढताना दिसत आहे. मित्रांनो, खरं तर ही वाट खूपच अवघड आहे. जर पाय निसटला तर खाली पडेल आणि लय जोरात लागेल मित्रांनो, परंतु मी रिस्क घेऊन याच्यावरती चढत आहे. मित्रांनो, आपण मला पाहत आहात की मी या दगडांवरून वरती चढत आहे. मित्रांनो, मी मुद्दामूनच येथून वरती चढत आहे कारण की मला देखील ट्रेकिंग करण्याचा अनुभव घ्यायचा होता, यामुळे मी या ठिकाणाहून वरती आलो आहे. मित्रांनो, माझा भाऊ छोटा असल्यामुळे तो त्या ठिकाणाहूनच मागं वळाला. तर मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपण गडा जे हे दोन रस्ते पाहत आहोत हे नव्या जेजुरीकडून येणारा रस्ता आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अनेक भाविक नव्या जेजुरीच्या रस्त्याने माघारी निघाले आहेत. त्याबरोबरच याच रस्त्याच्या अपोजिट बाजूला आपण पहा मित्रांनो, त्या ठिकाणाहून आपण जे गडाच्या पायथ्यापासून वर आलो तो रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जवळजवळ आता 70% गड सर करून वरती आलो आहोत. आता फक्त 30% गड राहिलाय, तो देखील आपण काही वेळात सर करून वरती जाऊया. तोपर्यंत मित्रांनो, आपण या दरीमध्ये पाहू शकता आपल्याला अत्यंत हिरवळ पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्याला या दरीमध्ये काही ठिकाणी ऊन आणि काही ठिकाणी सावली पडलेली दिसत आहे. हा ऊन सावलीचा खेळ पाहताना आपले मन अतिशय निसर्गरम्य होऊन जाते. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण उरलेला गड सर करूया.
तवरच मित्रांनो, मला या ठिकाणी वाटेमध्ये काही गाढवं पाहण्यास मिळाली. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितले की या गडावरती जे साहित्य लागते हॉटेलसाठी वगैरे ते गाढवांच्या साह्याने वरती पोहोचवले जाते. आपण पाहू शकता की हे गाढवं किती जास्त वजन घेऊन आपल्या मालकाप्रती त्याच्या भल्यासाठी इतक्या उंचावर इतक्या जास्त वजासोबत चढत आहेत. मित्रांनो, हे आपल्या मालकाशी प्रामाणिक आहेत आणि आपल्या मालकाच्या भल्यासाठी इतके जास्त वजन घेऊन या उंच डोंगरावर चढत आहेत. मित्रांनो, आता मी तुम्हाला खंडोबा आणि बानुबाई यांचा विवाह कसा झाला याच्याविषयी एक सर्वात लोकप्रिय कथा सांगणार आहे. मित्रांनो, याविषयी अनेक लोककथा प्रसिद्ध आहेत, परंतु मित्रांनो, यापैकी एक सर्वात जास्त लोकप्रिय आणि प्रसिद्ध कथा आहे, ती मी कथा आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, कथेनुसार बानुबाई ही इंद्रदेवाची मुलगी होती. मित्रांनो, तिला धनगर समाजामध्ये गंगू या नावाने ओळखले जायचे. मित्रांनो, साक्षात खंडेरायांचे एक विवाह झाला होता, तरीही त्यांनी त्या बानुबाईचे रूप पाहिल्यानंतर ते मोहित झाले आणि त्यांच्याशी विवाह करण्याचे ठरवले. त्यांनी बानुबाईशी विवाह करण्यासाठी अनेक रूप धारण केले. त्यापैकी एक रूप म्हणजे त्यांनी साक्षात म्हणजे ते हे धनगराचे रूप घेतले आणि त्यांच्या कळपात राहू लागले. मित्रांनो, हळूहळू त्यांनी बानुबाईला मोहित करण्यासाठी अनेक कार्य केली आणि बानुबाई आणि खंडेराया यांच्यामध्ये विवाह झाला आणि जी म्हाळसादेवी होती यांच्यामुळे विवाहात अनेक अटी आणि अडचणी आल्या, परंतु शेवटी बानुबाई आणि खंडेराया यांचा विवाह झाला आणि खंडेरायांनी देखील बानुबाईला आपली पत्नी आणि म्हाळसाबाईला म्हणजे म्हाळसादेवींना दोन्हीलाही आपली पत्नी म्हणून स्वीकार केले. मित्रांनो, आता आपण या गडावर जवळजवळ पोहोचलोच आहोत. मित्रांनो, आपण माझ्यासमोर जी कमान पाहू शकता, या कमानीतून आत गेल्यानंतर आपण काही क्षणातच किंवा काही मिनिटातच श्री क्षेत्र जेजुरी या ठिकाणच्या जे मूळ खंडोबा देवस्थान आहे याचे दर्शन घेणार आहोत. परंतु मित्रांनो, कमानीतून आत आल्यानंतर माझ्या उजव्या हाताला आपल्याला एक मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हे मंदिर साक्षात साक्षी विनायक यांचे आहे, म्हणजेच हे मंदिर गणपती बाप्पाचे आहे. मित्रांनो, कोणत्याही कार्याला सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतो, म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी म्हणूया वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण साक्षात श्री गणेशाचे देखील दर्शन घेतले आहे. मित्रांनो, तर आता आपण गडावर आल्यानंतर गडावरील काही दृश्य पाहूयाल. मित्रांनो, गडाच्या उंचावरून पाहिल्यानंतर आपल्याला सर्वत्र हिरवळच हिरवळ पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण आता जवळजवळ 800 ते 900 फूट उंचावर पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला जो खालचा व्ह्यू मिळत आहे हा अतिशय सुंदर दिसत आहे. या ठिकाणच्या सर्व गोष्टी आपल्याला लहान दिसत आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी हवेचा प्रेशर पाहू शकता की जो माझा रुमाल आहे हा इतक्या स्पीडने उडत आहे हवेत, आपण पाहू शकता. बघा मित्रांनो, उडूनच गेला रुमाल, इतक्या जोराने या ठिकाणी आपल्याला हवा पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी सर्वत्र थंडावा आहे. त्याबरोबरच आपण वरून पाहिल्यानंतर आपल्याला अनेक उंच उंच डोंगरची रांग पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी वीरभद्र मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, वीरभद्र म्हणजे साक्षात शिवशंकराचा अवतार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितले होते, साक्षात शिवशंकरांनी काळभैरवनाथाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल राक्षसाचा पराभव केला होता. मित्रांनो, या युद्धामध्ये मणिमल्ल राक्षसांचे जे सेनापती होते यांचा वीरभद्राने वध केला. यामुळे या ठिकाणी आपल्याला कडेपठार गडावरती यांना स्थान दिलेले पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, तर आता आपण मुख्य मंदिरापर्यंत पोहोचलोच आहोत. मित्रांनो, या ठिकाणाहून वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, काही भाविक संपूर्ण गड चढून थकल्यामुळे या ठिकाणी विश्रांती घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. मित्रांनो, काही भाविक या ठिकाणी वरती येऊन जेवण देखील करतात आणि आपल्याला परत मन प्रसन्न होते त्यांचे या वातावरणात जेवण केल्यामुळे आणि त्यांना गड उतरण्यास परत एनर्जी येते. मित्रांनो, या ठिकाणी जबरदस्त घंटी वाजवायचा प्रयत्न केला आहे आणि घंटी पहिल्याच शॉटमध्ये वाजवणे शक्य झाले आहे. तर मित्रांनो, कमानीतून आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नागेश्वर मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, खंडोबा हे साक्षात शिवशंकराचा अवतार असल्यामुळे या ठिकाणी आपण नागेश्वर त्याबरोबरच त्रिशूलाचे दर्शन घेतले आहे. मित्रांनो, समोर आल्यानंतर आपल्याला राम मंदिर पाहण्यास मिळते. त्याच्या थेट समोर आपल्याला मारुतीरायाची मूर्ती पाहण्यास मिळते. मित्रांनो, मारुतीरायाचे दर्शन झाल्यानंतर आपण समोर श्री रामचंद्र त्याबरोबरच लक्ष्मण आणि सीतेच्या दर्शनासाठी राम मंदिरात जाऊयाल. मित्रांनो, आपण या ठिकाणी राम मंदिरात आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता यांचे दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या जे प्रवेश असतो या ठिकाणी पोहोचलोच आहोत. मित्रांनो, त्या तवरच आपल्याला बाजूला जे भाविक दमलेले असतात त्यांच्याकडे खाण्यापिण्यासाठी काही वस्तू नसतात, त्यांना या ठिकाणी खाण्यासाठी वस्तू, त्याबरोबरच आपल्या देवाला वाहण्यासाठी भंडारा, खोबरं याची सोय केलेली दिसत आहे. मित्रांनो, जरा पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वाघजाई मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आता आपण पुढे आलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जे गाढव या ठिकाणी पोती घेऊन येत होती आपल्या पाठीवर, ती या हॉटेलमध्ये लागणारे रवा किंवा तांदूळ यांची पोती आहेत. मित्रांनो, या गाढवांच्या मार्फत या ठिकाणी जे साहित्य लागते ते सर्व साहित्य पोचवले जाते. मित्रांनो, या ठिकाणी कोणते वाहन येत नाही, यामुळे या हॉटेलमध्ये किंवा जे भंडारा खोबरे यांची विक्री असते यांच्यात जास्त कर आकारला जातो. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. मित्रांनो, आता आपण या ठिकाणाहून थेट जाऊन साक्षात श्री खंडोबांचे दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, चला तर मग आपण या मंदिराच्या आत जाऊन खंडोबा देवाचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोरच्या भागात आल्यानंतर आपल्याला समोर दोन भव्य दिव्य असे नंदी पाहण्यास मिळतात. या ठिकाणी मित्रांनो, आपण या नंदींचे देखील दर्शन घेणार आहोत, मगच मुख्य मंदिरात प्रवेश करणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण या नंदींचे दर्शन घेत आहोत. माझ्यासोबत आपण देखील या नंदींचे दर्शन घ्या. मित्रांनो, आपण नंदीला भंडारा वाहून या ठिकाणी दर्शन घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी यज्ञ होता, या यज्ञाचे देखील आपण दर्शन घेतले आहे. आता आपण थेट दर्शन रांगेमध्ये जाऊन साक्षात श्री खंडोबाचे दर्शन घेणार आहोत. परंतु मित्रांनो, आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगतो. मित्रांनो, जो मंदिर गाभारा आहे, मंदिर गाभाऱ्याच्या आत प्रवेश केल्यानंतर आपण कॅमेरा किंवा मोबाईलने जर व्हिडिओ फोटो काढत असेल तर आपल्याला या ठिकाणी 500, 1000, 2000 एवढा दंड नाही बसणार. डायरेक्ट 11,000 रुपये दंड या ठिकाणी आपल्याकडून वसूल करून घेतला जाणार आहे. जर आपण दंड नाही दिला तर आपला मोबाईल देखील या ठिकाणी जप्त करून घेतला जाणार मित्रांनो. म्हणून मंदिराच्या गाभाऱ्याच्या आत प्रवेश केल्यानंतर आपण मोबाईल किंवा कॅमेऱ्याचा वापर करणे टाळा, अन्यथा आपल्याकडून दंड आकारला जाईल. तर मित्रांनो, आता आपण मंदिर च्या जी दर्शन रांग आहे यातून पुढे आलेलो आहोत. मित्रांनो, आज जरा गर्दी रविवार असल्यामुळे जास्त आहे, म्हणून दर्शन रांगेत देखील आपल्याला भाविक जास्त प्रमाणात पाहण्यास मिळत आहेत.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात थेट प्रवेश करून साक्षात श्री खंडोबा महाराजांचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, भंडारा उधळून घंटी वाजवल्यानंतर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. मित्रांनो, मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी हे जे आपण दृश्य पाहत आहात हे दृश्य इंटरनेटवरून घेतले आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी साक्षात श्री खंडेरायाची मूर्ती पाहू शकता. या मूर्तीच्याच खाली आपल्याला शिवपार्वतीचे एक शिवलिंग देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, मी हा व्हिडिओ असा म्हणजे खास करून अशा लोकांसाठी बनवला आहे ज्या लोकांना हा गड चढणे शक्य नाही किंवा जे लोक अपंग आहेत यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर आपल्याला साक्षात आपण या म्हणजे कडेपठार गडावर चढल्याचा भास होईल आणि आपल्याला खंडेराय देवाचे दर्शन मिळेल. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तर आपल्याला बाहेर आल्यानंतर या ठिकाणी श्री दत्त महाराजांचे एक मंदिर पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आत आल्यानंतर आपल्याला या मंदिरात खूपच शांतता जाणवते. या ठिकाणी आपण दत्त महाराजांचे दर्शन घेऊन थोडासा भंडारा वाहिला आहे. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराचे सर्वात मुख्य स्थळ म्हणजे घोडे उड्डाण या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचे निरीक्षण करून त्या ठिकाणी असणाऱ्या घोड्याच्या पावलांचे दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण माझ्यासमोर जे पाहू शकता ही तीच पालखी आहे जी म्हणजे कडेपठार गडावरून जेजुरी गडावर नेली जाते. आपण या पालखीचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या पालखीचे देखील दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याला मंदिराच्या परिसरात आणखीन काही मंदिरे देखील पाहण्यास मिळत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जी मंदिर परिसरात आपल्याला मंदिरे पाहण्यास मिळत आहेत या मंदिरांचे देखील आता आपण दर्शन घेऊयाल. तर मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम या ठिकाणी जे मंदिर पाहत आहोत या ठिकाणी आपल्याला तुळजाभवानी मातेचे दर्शन होत आहे. या ठिकाणी आपण तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतलेले आहे. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, याच्या थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला घोड्यावर स्वार झालेले खंडेराव महाराज पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण या मंदिराचे देखील दर्शन घेऊ शकताल. मित्रांनो, यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पादुका पाहण्यास मिळत आहेत. त्याच्या बाजूलाच आपल्याला श्री स्वामी समर्थांची देखील एक मूर्ती पाहण्यास मिळत आहे. महाराज श्री स्वामी समर्थांचे देखील दर्शन घेऊया आणि चला तर मग मित्रांनो, आता आपण घोडे उड्डाण या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले आहे. यानंतर आपण मंदिराच्या मागच्या परिसरात आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहण्यास मिळत आहे की सध्या या मंदिराचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे. मित्रांनो, या मंदिराचे नूतनीकरणाच्या कामासाठी जे दगड लागतात हे कशा पद्धतीने वरती आणले जातात हे मी आपल्याला पुढे सांगणार आहे. तोपर्यंत चला तर मग मित्रांनो, आता आपण जाऊयाल आणि घोडे उड्डाण या ठिकाणी जाऊन घोड्याच्या पावलांचे दर्शन घेऊयाल. मित्रांनो, या ठिकाणी अशी कथा प्रचलित आहे की साक्षात श्री खंडोबांनी या ठिकाणाहून आपल्या घोड्यासोबत खाली उडी मारली होती. यामुळे मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्या घोड्याचे पावलं दगडामध्ये उमटलेली आहेत. ही पावलं आपल्याला आतापर्यंत पाहण्यास मिळतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहोत, तर आता मी आपल्याला या ठिकाणची ती घोड्याची पावलं दाखवणार आहे. मित्रांनो, पूर्वी या ठिकाणी ही घोड्याची मूर्ती नव्हती, परंतु आता या ठिकाणी ही घोड्याची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडासा भंडारा वाहून आपल्याला या ठिकाणी असणारे जी घोड्याची पावलं आहेत ही दाखवूयाल. चला तर मग मित्रांनो, आता आपण घोड्याच्या पावलाचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, आपण माझ्या खालच्या बाजूला पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला दगडामध्ये घोड्याची पावलं उमटलेली दिसत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी भंडारा असल्यामुळे आपल्याला हे स्पष्टपणे पाहता येत नाही, पण आपण या ठिकाणी हे दगडांमध्ये म्हणजे घोड्याची पावलं पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, ही आपण खाली खोल दरी पाहू शकता. या दरीत खाली खंडोबारायांनी आपल्या घोड्यावरून उडी मारली होती, अशी एक लोककथा आपल्याला ऐकण्यास मिळते. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या पश्चिमेकडील दृश्य पाहत आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला हे दृश्य दिसत आहे, हे नीरा आणि वाल्हे या साईडचे दृश्य आहे. मित्रांनो, हे आपल्या मंदिराच्या पश्चिम दिशेला आपल्याला पाहण्यास मिळते. यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी सटवाई देवीचे मंदिर आहे. या सटवाई देवीचे देखील आपण दर्शन घेतले आहे. त्याबरोबरच मित्रांनो, हे जे आपण समोर मंदिर पाहू शकता, या मंदिरात पंचलिंग महादेवाचे जे शिवलिंग असते ते पंचलिंग शिवलिंग आहे. मित्रांनो, जे शिवलिंग असते त्याच्यामध्ये 5 लिंग आपल्याला पाहण्यास मिळतात. तर चला तर मग मित्रांनो, आपण या मंदिरात देखील जाऊन या मंदिरातले दर्शन घेऊयात.
मित्रांनो, मंदिराच्या सुरुवातीला आपल्याला एक नंदी आणि त्रिशूल पाहण्यास मिळतो. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केलेला आहे. आपण या ठिकाणी पंचलिंग महादेवाचे दर्शन घेतलेले आहे. आपण पाहू शकता मित्रांनो की या महादेवाच्या शिवलिंगामध्ये आपल्याला 5 लिंग स्थापन केलेली दिसत आहेत. त्याबरोबरच त्या शिवलिंगाच्या समोरच आपल्याला गणपती बाप्पांची देखील मूर्ती पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो आणि ह्या व्हिडिओ इथं थांबवतो. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याबरोबरच मित्रांनो, आपण हे जर रोपवे पाहू शकतो, हा रोपवे या ठिकाणी बनवण्यात आला आहे. परंतु मित्रांनो, हा रोपवे पर्यटकांसाठी नसून मंदिराच्या नूतनीकरणासाठी जे साहित्य लागते ते साहित्य वरपर्यंत आणण्यासाठीचा रोपवे आहे. तर मित्रांनो, या रोपवेच्या साहाय्याने या ठिकाणी साहित्य येते आणि त्या साहित्याच्या माध्यमातून मंदिराचे नूतनीकरणाचे काम होते. तर चला तर मग मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.